या तालुका क्रीडा संकुलासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले ते सर्व अधिकारी, मी खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज हे बरेच वर्ष हा रखडलेला प्रकल्प होता आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये ही वास्तू उभी राहिली. आणि आता मी बघितलं वेटलिफ्टिंगची मुलं अगदी खेलो इंडियामध्ये देखील सहभाग ज्यांचा आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या संकल्पनेतला खेलो इंडिया म्हणजे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर या ठिकाणी आपले खेळाडू तयार होतील. आणि इथं बॅडमिंटन पण मला वाटतं बॅडमिंटनचे सेंटर पण आहे ना इथे खेलो इंडियाचं करणार आहात. ठाणे जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन देखील, ती मुलं देखील चांगलं परफॉर्म करतायत. आणि म्हणून एकंदरीत आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये खेळाडूंमध्ये पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, परंतु त्यांना एक प्लॅटफॉर्म पाहिजे, अशा प्रकारची क्रीडा संकुलं पाहिजे, सोयीसुविधा पाहिजे. या जर दिल्या तर मला वाटतं आपण आपल्या ठाणे जिल्ह्याचं नाव राज्यात नाही तर देशामध्ये एक नंबरचं आपण करू शकतो. आणि खरं म्हणजे या संकुलामध्ये खेळाडू आणि अतिशय फिटनेस असलेली पिढी आपण तयार करणार आहोत. खरं म्हणजे आपला देश हा भारत देश तरुणांचा देश आहे, तरुणाईचा देश आहे आणि अशा देशामध्ये खेळांना आपण खूप प्राधान्य दिलेलं आहे. मला आठवतंय इथे प्रताप सरनाईक बसलेत, गोविंदाला आपण प्रो गोविंदाचा दर्जा दिला, कबड्डीला प्रो कबड्डी केलं. आज आपले जे खेळाडू आहेत त्यांना आपण परदेशामध्ये प्रशिक्षणाला पाठवतो, त्यांना सर्व सोयीसुविधा आपण देतो. अगदी देशभरामध्ये जगभरामध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी ट्रेनिंग घेणं, त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणं, जो काही खर्च आहे तो शासनाने करणं, त्याचबरोबर आपण स्पोर्ट्समध्ये मोठ्या प्रमाणावर बक्षिसांच्या रकमा देखील वाढवल्या. पूर्वीपेक्षा आता आपण जर पाहिलं त्या खेळावर, स्पोर्ट्सवर आपलं सरकार खूप काम करतंय. मध्ये नाशिकमध्ये नॅशनल युथ फेस्टिवल झाला, आदरणीय प्रधानमंत्री महोदय तिथं आले होते आणि त्यांनी देखील आपल्या सर्व खेळाडूंचं टॅलेंट पाहिलं, त्यांचा खेळ पाहिला आणि काय पोटेन्शियल आहे तेही पाहिलं. आणि म्हणून आपण महापौर मॅरेथॉनमध्ये देखील आपले आदिवासी भागातली मुलं पहिली येतात. आज आपण जिम्नॅशियम सेंटर महापालिकेच्या वतीने सुरू केलेलं आहे, तिथं पण आहे ना आणि इकडे पण आहे. आता इथं पण जिम्नॅशियमची मुलं आहेत. आता आज खूप वेळ जास्ती झाला आहे म्हणून त्यांचं आपण प्रात्यक्षिक बघू शकत नाही. इकडं तयारीमध्येच आहेत मुलं आणि त्यामुळे मला आठवतंय की पालकमंत्री मी असल्यापासून या संकुलाच्या उभारणीचा साक्षीदार मी आहे आणि म्हणून या वास्तूमधून चांगले खेळाडू या जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं प्रतिनिधित्व करतील, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ठाण्याला खेळ आणि खेळाडू यांच्या विजयाचा मोठा इतिहास आहे. देशात आणि राज्यात नावाजलेले अनेक खेळाडू ठाण्यात आजवर होऊन गेले. एक काळ असा होता की हनुमान व्यायामशाळा, आनंद भारती, मावळी मंडळ, आर्य क्रीडा मंडळ या काही निवडक ठिकाणीच फक्त खेळण्याची संधी होती, व्यायाम करण्याची संधी होती. परंतु आता खूप मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या संध्या उपलब्ध आहेत. मला आठवतंय एकदा बाळासाहेब ठाण्यात आले होते आणि एकाने सांगितलं आम्हाला नाट्यगृह पाहिजे आणि स्टेडियम पाहिजे, तर दादोजी कोंडदेव स्टेडियमची उभारणी देखील या ठिकाणी झाली आणि आज दादोजी कोंडदेव स्टेडियम डेव्हलप होत आहे. आज आपण काय तिथे मॅचेस वगैरे घेणार आहे ना, लाईट बीटची व्यवस्था केली आपण.
रणजी आणि IPLच्या लेवलचं आपलं ठाण्याचं स्टेडियम झालं. काही लोक त्याला म्हणत होते हे हा पांढरा हत्ती आहे म्हणून, परंतु आज आपण पाहतोय की आज त्या स्टेडियमवर रणजी IPL होऊ शकते आणि तशा प्रकारचा आपण त्याचे क्वालिटी आणि दर्जा मेंटेन केलेला आहे. आणि म्हणून व्यायामशाळा हे महत्त्वाचं. तर पूर्वीच्या व्यायामशाळेचा व्यायाम वेगळा होता. आम्ही पण मावळी मंडळमध्ये व्यायाम करायला जायचो इथून सायकलीवर ग्रुपने, पण आता सगळं वेगळं आहे सगळं. आता काळ बदलला, परिस्थिती बदलली, टेक्नॉलॉजी बदलली. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आज आपल्याला फायद्याच्या होत आहेत. ॲथलेटिक्सचे मला वाटतं 6 ट्रॅक्स आखले गेले आहेत. हाय जम्प, लाँग जम्प, गोळाफेक आदी खेळांना देखील उत्तम व्यासपीठ आपण इथं केलं आहे का? स्टेडियममध्ये करतोय, ठाणे स्टेडियममध्ये, दादोजीमध्ये. आणि मॅरेथॉनला देखील प्रचंड आपल्या प्रतिसाद मिळतो. मगाशी मी म्हटलं, ठाणे तालुका क्रीडा संकुल हे त्या क्रीडा क्षेत्रातलं पुढचं पाऊल आहे. आणि म्हणून काळाची गरज ओळखून अत्याधुनिक सुविधांसह खेळाडू घडवण्याचं काम इथं होणार आहे. खरं म्हणजे आपण आपल्या शासनाने खेळाला खूप प्राधान्य दिलेलं आहे, कारण खेळामध्ये देखील प्रावीण्य मिळवणं आणि खेळाडू तयार करणं, तसं आपल्याला माहीत आहे कुठलं डाव कधी टाकायचा आणि कोणाला पायचीत करायचं हे आपण चांगलं जाणतो. त्यातला थोडाफार मला अनुभव आज चांगला आहे. 1.5 वर्षापूर्वी एक कार्यक्रम केला होता आपण आणि त्यानंतर आपल्याला माहीत आहे की या राज्यामध्ये निगेटिव्हिटी बाजूला करून पॉझिटिव्हिटी या राज्यामध्ये आपण आणण्याचा प्रयत्न करतोय. अनेक अशा प्रकारचे प्रकल्प त्यांना आपण चालना देतोय. केंद्र सरकार देखील खूप मोठ्या प्रमाणावर खेलो इंडिया, फिट इंडिया याच्या माध्यमातून प्राधान्य देत आहे. मोदी साहेब देखील खेळाडूंना प्राधान्य देत आहेत आणि म्हणून राज्य सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर आपण खेळाला प्राधान्य देण्यासाठी मोठी बक्षिसं, मोठी पारितोषिकं, त्याचबरोबर ट्रॉफीज या सगळं जे काय भव्य दिव्य प्रमाणामध्ये करण्याचं ठरवलं आहे.